दिनांक बारा व तेरा सप्टेंबर रोजी बालेवाडी इथं हवेली तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमधील चौदा वयोगटातील दिलात्सो तांघा या विद्यार्थ्याने चारशे मीटर धावणे व लांब उडी या खेळ प्रकारात द्वितीय क्रमांक मिळवला. तसंच मुलींच्या गटात ज्ञानेश्वरी इंगळे व सार्थक सूर्यवंशी या विद्यार्थ्यांनी ऐंशी मीटर धावणे हर्डलमध्ये तृतीय क्रमांक पटकावला. सतरा वर्षाखाली मुलींच्या गटामध्ये दोनशे मीटर धावणे यात प्रियंका म्हस्कर हिने प्रथम क्रमांक, चारशे मीटर धावणे यात अश्विनी धांगडा हिने प्रथम तर रोशनी कवली हिने द्वितीय क्रमांक मिळवला. तसंच पंधराशे मीटर धावणे यात नंदिनी हडल हिने द्वितीय तर स्वातिका वांगड हिने तृतीय क्रमांक पटकावला. तीन हजार मीटर धावणे शर्यतीमध्ये अश्विनी धांगडा हिने द्वितीय तर पूनम धांगडा हिने तृतीय क्रमांक मिळवला. त्याचबरोबर मुलींच्या चारशे मीटर रिलेमध्ये द्वितीय तर सोळाशे मीटर रिले धावणे यात संघाने प्रथम क्रमांक मिळवला. यामध्ये सानिया कवली, नेहा धांगडा व जनू म्हस्कर या विद्यार्थिनींचा सहभाग होता. प्रथम व द्वितीय क्रमांक प्राप्त केलेल्या या सर्व खेळाडूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूंना लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, मनीषा तिरखुंडे, क्रीडा प्रशिक्षक अर्जुन शिंदे, विलास सावंत, महिमा बामणीकोट, चिन्मय सावंत, सोमनाथ जाधव, राहुल हरगुडे यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी सर्व खेळाडूंचे शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.